परभणी घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी जनतेकडून अंबाजोगाईत गुरुवारी जेल भरो आंदोलन पुकारण्यात आले आहे, अशी माहिती आंबेडकरी जनतेच्या वतीने आज रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता दिली आहे. त्यांनी या संदर्भात निवेदन देखील दिलेले आहे. परभणी या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर यांच्या संविधानाचा अवमान करण्यात आला, याचे विविध ठिकाणी विविध पडसाद उमटत आहेत. यामुळेच केलेल्या अवमानाबद्दल येत्या गुरुवारी अंबाजोगाई शहरामध्ये जेल भरो आंदोलन पुकारण्यात आले आहे, अशी माहिती आंबेडकरी जनतेच्या वतीने देण्यात आली आहे.
तर परभणीच्या ठिकाणी जे काही प्रास्ताविकेची कोरीव प्रास्ताविका जी होती संविधानाची, त्याची जी विटंबना झाली, त्या पार्श्वभूमीवर जे आंदोलन झालं, त्या आंदोलनात जी या प्रकारची दमन आणि जी दडपशाही झालेली आहे, त्या दडपशाहीचा मी आणि या सरकारचा तीव्र धिक्कार करतो. आणि आज पहाटे सूर्यवंशी नावाचा LLB करणारा विद्यार्थी या पोलिसांच्या दडपशाहीने बळी घेतलेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ येत्या गुरुवारी अंबाजोगाईची सर्व लढाऊ जनता ही स्वतःहून जेल भरो आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनामध्ये वस्ती वस्तीतील माता भगिनी, वस्ती वस्तीतील तरुण हे सहभागी होतील याची मला खात्री आहे. आणि नव्यानं आलेले जी सरकार आहेत, मग केंद्र आणि राज्याचं असेल, त्याने जे लक्ष केलं आहे दलित, आदिवासी आणि मुस्लिमांना, त्याच्या विरोधातली एक संतप्त प्रतिक्रिया संविधानिक मार्गानं, संसदीय मार्गानं आम्ही येत्या गुरुवारी या अंबाजोगाईच्या रस्त्यावर ते स्वतःला अटक करून देणार आहोत.
घडलेली जी घटना आहे, संविधानाची जी प्रस्तावना आहे, त्या प्रस्तावनेवरती समाजकंटकांनी दगड मारून तिला इजा पोहोचवली. ही प्रस्तावना, या प्रस्तावनेवरती इजा नसून ही बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी समता, स्वातंत्र्य, बंधुत्वावरती इजा आहे. या विरोधात परभणीमध्ये आंदोलनकर्त्यांनी जे आंदोलन केले आणि ते आंदोलन हाणून पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यावरती लाठी हल्ला केला, कॉम्बिंग ऑपरेशन करून आमच्या माता भगिनींना मारहाण केली, जखमी केले. याच्या निषेधार्थ या ठिकाणी आमचे आदरणीय पोटभरे सर यांनी जेल भरो आंदोलनाचा प्रस्ताव मांडून जेल भरो आंदोलन करण्याचा या ठिकाणी घोषणा केलेली आहे. तर निश्चितच अंबाजोगाई शहरातील सर्व समाजप्रेमींना माझी विनंती आहे, आव्हान आहे की गुरुवारी हे जेल भरो आंदोलन आहे आणि आपला आवाज या शासनाच्या कानावरती घालण्यासाठी आपण सर्वांनी रस्त्यावर उतरावं, एवढं आव्हान मी या ठिकाणी करतो.